मित्रांनो, आज मी तुम्हाला स्पेशल पेटीकोटमध्ये, फॉलमध्ये आणि अस्तरमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. कॉटनमध्ये तुम्हाला पेटीकोटमध्ये सॅम्पल बघायला मिळणार आहे आणि याची लेंथ तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण घेऱ्यामध्ये तुम्हाला पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला हा कलेक्शन बघायला मिळणार आहे. कलरच्या डिझाईनची गोष्ट करू तर इकडे तुम्ही बघू शकता की पूर्ण वेगवेगळे सॅम्पल आणि कलर्स तुम्हाला इथे अवेलेबल करून दिले जातात. फॉलमध्ये जर तुम्हाला स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर यात तुम्हाला फक्त 10 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. पेटीकोटमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 25 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं आज Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नाही दुपट्टा नाही रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन, तर मित्रांनो आज मी तुम्हाला स्पेशल पेटीकोटमध्ये, फॉलमध्ये आणि अस्तरमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे, जे आज तुमच्यासाठी पूर्ण खास होणार आहे. जर ज्या वुमन्स घरून बिझनेस स्वतःचा करत असाल तर त्यांच्यासाठी फायदेशीर हा व्हिडिओ होणार आहे, तर त्यांनी नक्की एंडपर्यंत हा व्हिडिओ बघावा. आणि जर तुम्हाला आज माहिती नसेल की कुठे आहे आपलं शॉप, तर तुम्हाला यायचं आहे सूरतमध्ये सरोली रोड, पुणा पाटिया. जर तुम्ही सूरतमध्ये येत असाल तरी तुम्हाला अजित झोन कुठे हे माहिती नाही आहे, तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो. तर आपला पहिला सॅम्पल तुम्ही इकडे बघू शकता की कॉटनमध्ये तुम्हाला पेटीकोटमध्ये सॅम्पल बघायला मिळणार आहे आणि याची लेंथ तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण घेऱ्यामध्ये तुम्हाला पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला हा कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि पूर्ण जम्बो साईजसुद्धा यात तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला हा कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला वेस्टर्न वेअरमध्ये सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर वेस्टर्न वेअरमध्ये सुद्धा तुम्हाला पेटीकोटमध्ये कलेक्शन इथे अजित झोन अवेलेबल करून देणार आहे. आणि यात जर फॅब्रिकची गोष्ट करू तर इम्पोर्टेड फॅब्रिकवरती कलेक्शन तुम्हाला राहणार आहे आणि यामध्ये तुम्हाला कलरच्या डिझाईन पूर्ण वेगवेगळ्या फॅब्रिकसोबत तुम्हाला भेटून जाणार आहे. कलरच्या डिझाईनची गोष्ट करू तर इकडे तुम्ही बघू शकता की पूर्ण वेगवेगळे सॅम्पल आणि कलर्स तुम्हाला इथे अवेलेबल करून दिले जातात. आणि मित्रांनो, तुम्हाला हे फक्त सेट टू सेटच प्रोव्हाइड केले जाणार आहे, तर सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. तुम्ही जर घरून बिझनेस स्टार्ट करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल होणार आहे आणि या व्हिडिओला नक्की एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर आपल्या इकडे सॅम्पल तुम्ही इकडे बघू शकता की टेरिकोट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल बघायला मिळणार आहे. तुम्ही सॅम्पल बघू शकता, पूर्ण फुल लेंथवरती तुम्हाला सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि याची बारकाईची गोष्ट करू तर यावरती पूर्ण तुम्हाला इंटरलॉकसोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी तुम्ही जर पर्चेसिंगला जाता तर एकदा नक्की तुम्ही तिथे इंटरलॉक बघत जा मित्रांनो. पूर्ण तुम्हाला इंटरलॉकसोबत तुम्हाला अजित झोन हे प्रोडक्ट परचेस प्रोव्हाइड करून दिले जाणार आहे, जेणेकरून आमचे जे कस्टमर्स असतात त्यांना त्यांच्या कस्टमरांना काही प्रॉब्लेम नको मित्रांनो. तर दुनिया काय म्हणते, लोक काय म्हणतात याच्याकडे कधीच लक्ष द्यायचं नाही. कुठे जर तुम्ही स्टार्ट करायचा विचार करत असाल तर टोकणारे खूप जास्त लोक असतात, तर त्यापेक्षा त्यांच्याकडे लक्ष न देता आपल्या कामाकडे आपण लक्ष दिलेलं हे खूप जास्त बेटर असतं. तर नेक्स्ट आपली व्हरायटी तुम्ही इकडे बघू शकता की तुम्हाला फॉलमध्ये व्हरायटी बघायला मिळणार आहे आणि फॉलचं तुम्ही सॅम्पल इथे बघू शकता की पूर्ण फुल लेंथमध्ये. आणि यात जर फॉलमध्ये जर तुम्हाला स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर यात तुम्हाला फक्त 10 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो.
आणि पूर्ण कॉटनमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. धुतल्यानंतर हा फॅब्रिक खूप जास्त भरतो, ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असेल. आणि पेटीकोटमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 25 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर होलसेल रेटमध्ये अजित झोन तुम्हाला ही सर्व व्हरायटी प्रोव्हाइड करून देतात आहे. तर तुम्ही पण वाट कसली बघताय, तुम्ही पण तुमचा बिझनेस घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू शकता. कलर कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि यात तुम्हाला पूर्ण सेट टू सेट दिले जातात, जेणेकरून तुम्ही बाय करू शकता मित्रांनो. तर व्हरायटी इकडे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला पूर्ण कॉटनमध्ये व्हरायटी बघायला मिळणार आहे. कलरच्या डिफरंट डिफरंट तुम्हाला इथे बघायला मिळून जातात. आणि पूर्ण तुम्ही पूर्ण बघू शकता की इकडे सर्व डुएल एक्स फॅब्रिक, आता पूर्ण हे जम्बो साईजमध्ये आहे. तर सायझेस तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण मोठ्या मोठ्या सायझेसमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही याची पूर्ण फिनिशिंग लेस डिझाईन बघू शकता, किती छान प्रकारे तुम्हाला पूर्ण बघायला मिळणार आहे. रियॉन फॅब्रिकवरती सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. तर यात राहिली गोष्ट अस्तरची, तर अस्तरही तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण चांगल्या क्वालिटीमध्ये, बेस्ट क्वालिटीमध्ये तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा जर पूर्ण तुम्हाला ब्रायडल टाईप कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. आता काही जणांना प्रश्न पडला असेल की आपल्याकडे फक्त ब्लाऊज दुपट्टाच मिळतं, तर मित्रांनो असं नाही आहे, आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज भेटून जाते. आणि या चॅनलवरती मी तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टची व्हरायटी घेऊन येत असते, जे आम्ही लॉन्च करतो या वीकमध्ये असेल किंवा मागच्या वीकमध्ये असेल तर ती व्हरायटी मी तुमच्यासाठी लगेच घेऊन येत असते आणि त्या व्हरायटीविषयी मी तुम्हाला माहिती पण देत असते मित्रांनो. तर जर तुम्हाला पण आता लग्नाचा सीझन चालू आहे, जर तुम्हाला अस्तर असे पीसेस पाहिजे असेल तर इथे तुम्ही अजित झोनमध्ये येऊन पर्चेसिंग करू शकता. तर पीसेस तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण हेवी वर्कवरती तुम्हाला पीसेस बघायला मिळणार आहे. आणि यावरती जर वर्कची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला जरीचं वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि फॅब्रिक तुम्हाला सिल्क फॅब्रिकवरती मिळणार आहे मित्रांनो. फॅब्रिक कोणताही असू द्या, तुम्हाला सर्व ऑल टाईपचं कलेक्शन अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण वुमन्स वेअरमध्ये. तर आपल्याकडे किड्स वेअरचं सुद्धा कलेक्शन आहे, मेन्स वेअर पण आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर यावरचे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ मी कोणता घेऊन येऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.